महापालिकेचा प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेसने आपला एकच उमेदवार प्रभाग 2 मध्ये दिला असून माजी नगरसेवक गजानन मगदूम यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी दिली. यापूर्वी नगरसेवक म्हणून काम केल्याने त्यांचा संपर्क लोकांशी आहे. समाजसेवेत मगदूम कार्यरत आहेत. क्रीडा सांस्कृतिक कार्यात शिवप्रेमी मंडळाच्या माध्यमातून ते नेहमी क्रीडा स्पर्धा आयोजित करून नव्या खेळाडूंना प्रोत्साहन देत असतात. धार्मिक क्षेत्रातही त्यांचा सहभाग लक्षणीय असतो. प्रचार फेरीत राम गौंडाजे, जयपाल कवठेकर, जयकुमार पाटील, श्रीपाल कोल्हापुरे, नितीन लोकपुरे, देशभूषण कर्नाळे, कुलभूषण कर्नाळे, राजू हसुरे, गुंडू हसुरे, पैलवान राजेंद्र मैनाबापू पाटील, महावीर चिंचवाडे, शिवगुण पाटील, संदीप भोसेकर, संतोष पाटील, अमोल सुतार, शशिकांत पाटील, गंगाधर पाटील, जितेंद्र रामगुडे, बापूसाहेब तोडकर, सागर पाटील, बाळासाहेब पाटील, नागान दादासाहेब पाटील, अजिंक्य हजारे, राजू पाटील, रुमाले CR Patil, Shankar Patil यांच्यासह महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी भाजपवर जोरदार टीका करत गजानन मगदूम यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलंय. प्रचार फेरीचा प्रारंभ करतेवेळी दर्गा, महादेव मंदिर, मारुती मंदिर, रोहिदास समाज मंदिर, जैन मंदिर इथं दर्शन घेऊन प्रचार फेरीला सुरुवात झाली. प्रचार फेरी जैन गल्ली, लिंगायत गल्ली, स्वामी गल्ली, धनगर गल्ली, तराळ गल्ली, सिद्धार्थनगर परिसरात उमेदवार गजानन मगदूम यांनी मतदारांचा आशीर्वाद घेतलाय. या प्रचार फेरीला मोठा असा प्रतिसाद मिळालाय.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीच्यासाठी प्रभाग नंबर 2 मधून आमचे मित्र या ठिकाणी गजानन मगदूम साहेब उभा आहेत. मला माहिती आहे की गजानन मगदूमचं काम अख्ख्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये एक नंबरचं काम आहे. सर्वांना बरोबर घेऊन, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा हा नेता आहे. आज त्यांची लढत मी तुम्हाला आज सांगतो, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष याच्या विरुद्ध आहे. कुपवाडकरांनी करून दाखवा की आम्ही एका पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षांना गजानन मगदूमना पाडले, हे मला रिझल्ट पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा. अजितदादांच्या खास मर्जीतला माणूस आहे. अजितदादांनी त्यांना आतापर्यंत खो खोच्या स्पर्धा असो, अनेक विकास कामं असो, त्यांना भरभरून निधी दिलेला आहे. अजित पवारांचा आशीर्वाद गजानन मगदूम यांच्या पाठीशी आहे. आपण कुपवाडकरांनी त्यांना बहुमतानं निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.